मित्रांनो, आपण सध्या आहे रायरेश्वर किल्ल्यावरती आणि समोर दिसणारा आहे केंजळगड. सफर 365 गड किल्ल्यांमध्ये आपण आलेलो आहोत केंजळगड पाहण्यासाठी. तर आपण केंजळगडची ट्रेकिंग चालू केलेली आहे मित्रांनो. केंजळगडाची उंची 4269 फूट आहे. प्रकार गिरिदुर्ग आहे. चढाईची श्रेणी ही मध्यम आहे. ठिकाण सातारा, जवळचं गाव कोरले, वाई आणि रायरेश्वर. आणि ही डोंगररांग आहे महादेव डोंगररांग. तर मित्रांनो, केंजळगड हा कृष्णा आणि नीरा या दोन नद्याच्या खोऱ्यात एका डोंगरावरती आहे. समोर दिसणाऱ्या कातक कोरीव पायऱ्या आहेत. त्यानंतर थोडंच पुढे आल्यानंतर आपल्याला असं बघायला दिसतं की किल्ल्यावरती जाणाऱ्या पायऱ्याचा जो मार्ग आहे तो पूर्णपणे नष्ट होत आलेला आहे. किल्ल्यावरती गेल्यानंतरच आपल्याला भग्न मंदिर असं बघायला भेटतं. त्यानंतर किल्ल्यावरचं पाण्याचं टाकं सुद्धा हे आपल्याला बघायला भेटतं. आपण प्रत्येक किल्ल्यावरती चुन्याचा गाणं बघतच असतो, येथे पण चुन्याचा गाणं आहे मित्रांनो. त्यानंतरच थोडं पुढं आल्यानंतर गडावरील एकमेव कोठडी आहे, म्हणजे एकमेव कोठे आहे या गडावरती. फक्त आपल्याला फक्त हेच बघायला भेटेल. म्हणजे या गडावरती राहण्याची सोय अजिबात नव्हते. त्यानंतर तुम्ही बघू शकता की येथे अजून काही अवशेष आहेत, पण ते काय आहे नक्कीच माहीत नव्हतं. आणि किल्ल्याच्या खाली आल्यानंतर आपल्याला गुहा बघायला भेटते. ही कशी तयार झाली हे अजिबात माहीत नाही आहे, पण ही खूप मोठी गुहा आहे.